मी भरत फुलारे. आज आपण बघणार आहोत की माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अन्वये आपण द्वितीय अपील कसं दाखल करू शकतो आणि द्वितीय अपील म्हणजे काय. ज्याप्रमाणे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की आपण माहिती म्हणजे काय आणि माहिती कोणाला मागू शकतो. ज्यावेळेस आपल्याला सुरुवातीलाच माहिती एखाद्या कार्यालयात, शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयात माहिती मागणी करायची आहे, अशा वेळेस आपल्याला जोडपत्र अ अन्वये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच यानुसार अर्ज दाखल करावा लागतो. जोडपत्र अ दाखल करते वेळेस काय काय करायचं ते आपण बघितलेलं आहे. अ मध्ये जर आपल्याला तीस दिवसाच्या आत माहिती नाही मिळाली तर आपण जोडपत्र ब म्हणजे प्रथम अपील कसं दाखल करायचं त्याविषयी पण आपण चर्चा केलेली आहे. तर आता आपल्याला जर अ मध्ये माहिती मिळाली नाही, ब मध्ये माहिती मिळाली नाही तर काय करायचं आणि अशा वेळेस कुठं जायचं आणि काय करायचं याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. त्याला म्हणतात द्वितीय अपील. ज्यावेळेस आपल्याला अ आणि ब मध्ये माहिती मिळत नाही त्यावेळेस आपण द्वितीय अपील दाखल करायचं. द्वितीय अपील हे राज्य माहिती आयोग यांच्याकडे दाखल केलं जातं. तर आपल्याला त्याच्यामध्ये काय फॉर्मॅट आहे, तर द्वितीय अपिलासाठी आपण माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम एकोणावीस तीन अन्वये अर्ज दाखल करतो. त्या ठिकाणी वरती सुरुवातीला आपण प्रति मान्य राज्य माहिती आयोग खंडपीठ सो अँड सो, जिथं आपलं खंडपीठ असेल तिथं त्या ठिकाणी तो पत्ता टाकायचा. प्रे प्रेषकच्या ठिकाणी आपण आपला अपीलकर्त्याचा म्हणजे आपला स्वतःचा पत्ता, नाव, पत्ता, फोन नंबर वगैरे सगळं टाकायचं. त्यानंतर प- संबंधित जनमाहिती अधिकाऱ्याचा तपशील. तर जनमाहिती अधिकारी म्हणजे काय, कोण, आपण ज्याच्याकडे जोडपत्र अ दाखल केला होता त्याचा ॲड्रेस आणि त्याचा पत्ता आपण त्याच्यावर दाखल करायचा. आणि जोडपत्र ब एकोणावीस एक अन्वये जर आपण बघितलं तर जोडपत्र ब मध्ये आपण प्रथम अपिली अधिकारी जो आहे त्याचा पत्ता दाखल करणं हे बंधनकारक आहे, त्याचं डिटेल आपण त्याच्यात टाकायचं. आणि जोडपत्र ब मध्ये माहिती अपिली अधिकारी जो आहे त्यांनी आपल्याला तीस दिवस किंवा पंचेचाळीस दिवसाच्या आत आपल्या अर्जावर सुनावणी घेणं बंधनकारक आहे, त्यांनी ते घेतली पाहिजे. आणि जर आपल्याला आपण मागितलेली आवश्यक माहिती जर जोडपत्र ब मध्ये मिळाली नाही तर आपण अपील जोडपत्र क म्हणजे द्वितीय अपिलात येतो. द्वितीय अपिलात आल्यानंतर द्वितीय अपिलामध्ये जो माहितीचा विषय टाकायचा आहे तो जोडपत्र अ मध्ये जो दिलेला आहे तोच त्या माहितीच्या विषयामध्ये माहिती टाकायची आहे. आणि त्यानंतर माहिती अपील करण्याचे प्रयोजन काय आहे तुमचं, अपील करण्याचे प्रयोजन आपलं काय असू शकतं, माहिती अपूर्ण दि व दिशाभूल करणारी मिळाली, विहित वेळेत माहिती मिळाली नाही किंवा शुल्क जादा घेतलं, अशा प्रकारचे आपल्या तक्रार राहतील आणि त्या ठिकाणी आपण ते कॉज ऑफ ॲक्शन त्या ठिकाणी नमूद करायचं. Then नंतर त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचं काय का जो निर्णय प्रथम अपिली अधिकाऱ्याने दिला आहे तो त्याला जोडायचा असतो. तर जो दिला तर जोडायचा, नाही दिला तर आपण त्या ठिकाणी लिहू शकतो की आपल्याला माहीत प्रथम अपिली अधिकाऱ्याचा आदेश प्राप्त झालेला नाही.
अशा प्रकारे आपण हे जोडपत्र क तयार करून त्याच्यावर वीस रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावायचा. त्यासोबत जोडपत्र अ, माहिती अधिकाऱ्याने एखादं उत्तर दिलं असेल ते, त्याच्यानंतर जोडपत्र ब ची झेरॉक्स, त्यानंतर ब ब मध्ये काही आपला पत्रव्यवहार त्यांच्याकडून झाला आहे अपील अधिकारी यांच्याकडून, किंवा जोडपत्र ब चा जो आदेश असेल तो त्याला व्यथित देऊन आपण अपील करतो, ते त्याच्यासोबत डॉक्युमेंट जोडायचे आणि हे राज्य माहिती आयोग खंडपीठ येथे दाखल करायचे. खंडपीठाने आपल्या अर्जावर हे नव्वद दिवसाच्या आत सुनावणी घेणं अपेक्षित असतं, परंतु आपल्या ठिकाणी आपल्या ठिका जर आपण आजची परिस्थिती बघितली तर वर्ष दोन दोन वर्षे आपल्या खंडपीठात जातात, त्या ठिकाणी सुनावणी लागत नाही. कारण प्रकरणाचा जे काही प्रकरण दाखल होत आहे त्याचा ओघ आपण जर बघितला तर तो सर्वात जास्त आहे आणि कुठंतरी शासन त्या ठिकाणी कमी पडतं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. तर शासनाने जे माहिती अधिकार जो कायदा आहे त्याकडे आजच्या घडीला तरी दुर्लक्ष केल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला खंडपीठात दिसून येतं. म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ते जे काही आहे त्यांनी माहिती अधिकार हा कसा वापरायचा आणि त्याच्यावर काय करायचं, आणि जर ज्या ठिकाणी ते आयुक्त जरी असेल किंवा कोर्ट जरी असलं तर त्या ठिकाणी आपली बाजू मांडायला विसरायचं नाही. राज्य माहिती आयोगात मॅटर केल्यानंतर प्रथम अपीली अधिकारी, माहिती अधिकारी आणि अपीलकर्त्याला नोटीस काढल्या जाते आणि नोटीस काढल्यानंतर त्या ठिकाणी सुनावणी दरम्यान आपली बाजू अपीलकर्त्याने बाजू व्यवस्थित जे काही फॅक्ट आहे ती मांडल्या मांडणं अपेक्षित असतं. Then जनमाहिती अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी यांची बाजू मांडायची, प्रथम अपीली अधिकारी यांनी प्रथम अपीली अधिकारी यांची बाजू मांडायची आणि सर्वांचं ऐकल्यानंतर जे कोर्ट आहे, जे आयुक्त आहे ते सतसत विवेक बुद्धी वापरून त्यांनी तो निकाल देणं अपेक्षित असतं. जर आपल्याला तो निकाल नाही पटला किंवा त्या निकालाचं पालन नाही झालं तर आपण पुढं काय करायचं ते आपण पुढच्या ह्याच्यात बघू.